आपल्या सगळ्यांना आशीर्वाद आणि आशीर्वचन देण्यासाठी ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या पवित्र पादचरणी अनंत वंदन करतो. व्यासपीठावरती उपस्थित समस्त शिवाचार्य परणकर महाराज, रायपाटणकर महाराज, वेळापूरकर महाराज, वाळवेकर महाराज आणि वसमतकर महाराज, आपला धर्मसंदेश देऊन पदयात्रेमध्ये सम्मिलित झालेले धारेश्वरकर महाराज, सामुदायिक शिवदीक्षा संस्काराच्या निमित्तानं 16 संस्कारांमधला एक पवित्र संस्कार शिवदीक्षा, जवळजवळ 900 लोकांनी या दीक्षा संस्काराचा लाभ घेतला आणि या सायंकालीन धर्मसभेमध्ये आपण सर्व समाज बांधव उपस्थित आहात. लिंगैक्य गंगाधर शिवाचार्य स्वामीजींच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या या धर्मकार्यामध्ये एक दिवस हा संस्कार या ठिकाणी जगद्गुरूंच्या आशीर्वादानं समस्त प्रशांतजी कतले यांनी पुढाकार घेतला आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरं तर बार्शी ही जी नगरी आहे इथं वीरशैव लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात आहे. मला वाटतं जवळजवळ 30-40% लिंगायत समाज असेल. पण संघटनात्मक दृष्टीने जर पाहिलं तर मात्र जसं पूर्वी समाजाचं संघटन होतं तसं वर्तमान स्थितीला ते बघायला मिळत नाही. आणि म्हणून आत्ताच महाराजांनी आपल्याला सांगितलं, संघशक्ती कलयुगे. कलयुगामध्ये जर आपल्याला आपलं सामर्थ्य दाखवायचं असेल तर संघटित होणं फार आवश्यक आहे. धर्मसत्ता असेल अथवा राजसत्ता असेल, त्याला प्राप्त करायचं आहे तर संघटन महत्वाचं आहे. आणि म्हणून समाज संघटित होण्याकरता त्यांचं आध्यात्मिक अधिष्ठान मजबूत असावं लागतं. तुम्ही जर अवतीभोवती पाहिलं तर आपल्या अवतीभोवती वेगवेगळे धर्मी आहेत.
शीख धर्मीय आहेत, ख्रिश्चन धर्मीय आहेत, मुस्लिम धर्मीय आहेत. तुम्ही यांच्याकडे पहा तर यांच्या धार्मिक अधिष्ठानांच्या द्वारा ही सगळी लोक एकत्र येतात. त्यांची प्रार्थना मंदिर वेगवेगळी आहे. 2-2, 4-4 वर्षांची मुलं त्यांची त्या प्रार्थना मंदिरामध्ये जातात. आपली अवस्था अशी झाली की आपल्याला आपल्याच मठांचे विसर पडले, आपल्याला आपल्याच धर्माचा विसर पडला, आपल्याला आपल्या स्वत्वाचा विसर पडला आणि म्हणूनच आमची शक्ती कमी झालेली आहे. काय झालं, एक व्यक्ती, त्याला 4 मुलं होती आणि ती चारही मुलं एकमेकाशी भांडत राहायचे. त्याच्या वडिलाला वाटलं अरे 4 मुलं आहेत, यांनी किती आनंदानं एकत्र राहिलं पाहिजे, पण हे सगळे आपापसात भांडत आहेत, काय करावं? आणि म्हणून एका सद्गुरूंकडे गेला आणि सद्गुरूंना तो म्हणाला की गुरु महाराज, मला 4 मुलं आहेत पण आपापसामध्ये खूप भांडत आहेत. ते गुरु महाराज म्हणतात त्यांना घेऊन या. त्या चारही मुलांना घेऊन तो व्यक्ती सद्गुरूंकडे जातो. सद्गुरूंकडे गेल्यानंतर ती 4 मुलं त्यांना समोर बसवून घेतात आणि एक छोटी काठी चारही मुलांच्या हातामध्ये ते सद्गुरू देतात आणि त्या मुलांना सांगतात ही काठी मोडा बघूया. चारही मुलं ती काठी घेतात आणि पटकन मोडून टाकतात. त्यानंतर 5 काठ्या असलेला एक काठ्यांचा बिंडा ते पहिल्या मुलाच्या हातामध्ये देतात आणि ते म्हणतात आता मोड बघूया. एक एक काठी होती त्यावेळेला पटकन मोडली, पण आता 5 काठ्या एकत्र असणारा काठ्यांचा बिंडा पहिल्या मुलाने प्रयत्न केला, त्याला मोडता आलं नाही. दुसऱ्याने, तिसऱ्याने, चौथ्याने अशा चारही मुलांनी प्रयत्न केला, तो काठ्यांचा बिंडा त्यांना मोडता आला नाही. त्यावेळेला सद्गुरू त्यांना उपदेश करतात, अरे असे एकटे एकटे राहाल तर तुम्हाला कोणीही मोडून टाकेल, तुम्ही चौघे एकत्र राहाल त्यावेळेला तुमचं सामर्थ्य निर्माण होईल आणि समाजामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं सामर्थ्य निर्माण होणं गरजेचं आहे.
काही समाजाच्या संघटनांच्या द्वारा त्यांना जे जे हवं ते प्राप्त होतं, पण आपल्याकडे मात्र अशी अवस्था आहे की आपल्याकडे तर उपजातींचा कहर आहे. अगोदरच आपण मूठभर आहोत आणि त्यात 50भर उपजाती आहेत. लग्न करताना तर परेशानी होते. आम्हाला तर फोन येतात, महाराज दीक्षाबंधाची केली तर चालेल का, पंचमाची केली तर चालेल का, तिराळी, तांबोळी, साळी, माळी, कोष्टी, अनेक उपजाती आहेत. खरं तर आपल्या समाजानं फक्त लिंगायत हम सब एक है असं म्हटलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की प्रत्येकानं गळ्यात लिंग धारण करणं आवश्यक आहे. आज फक्त काही ठिकाणी नावालाच लिंगायत बघायला मिळतात, नाव फक्त लिंगायत, सांगायला फक्त लिंगायत. खरं तर आपली जी स्वधर्म उपासना आहे त्या स्वधर्म उपासनेला पण प्राधान्य देणं गरजेचं आहे. पण अलीकडं कुठल्या तरी बैठकीत जा, कुठल्या तरी स्वाध्यायात जा, कुठल्या तरी सत्संगामध्ये जा आणि आपलं मात्र बाजूला ठेवा, अशी अवस्था निर्माण झाली. आणि म्हणूनच ही विस्कळीत झालेली अवस्था जर सुरळीत करायची असेल तर आपलं धार्मिक अधिष्ठान मजबूत असायला पाहिजे. त्याकरिता आपला धर्म काय आहे हे आपल्या मुलांना आपणच शिकवलं पाहिजे, शेजारचा येऊन शिकवणार नाही. आपल्या मुलांना आपल्या प्रार्थना मंदिरामध्ये, आपल्या मठांमध्ये, आपल्या सद्गुरूंच्या दर्शनाला आपण घेऊन गेलं पाहिजे. पण आज त्यांच्या इच्छा, त्यांच्या अपेक्षा, त्यांना प्राप्त करून देणाऱ्या वस्तू या विचारामध्ये आपण त्याची वैचारिक बैठक मात्र मजबूत करत नाही, म्हणजे त्याचं धार्मिक अधिष्ठान मजबूत करत नाही आहे. आणि म्हणून आपल्या मुलांना ते अधिष्ठान प्राप्त व्हावं याकरिता आज हा संपन्न होत असलेला शिवदीक्षा संस्कार. खरं तर शिवदीक्षा म्हणजे आध्यात्मिक जीवनाचा आरंभ. अनेक लोक आता दीक्षा घेतली म्हणले की त्यांना असं वाटेल दीक्षा आता झालेली आहे. काही लोकांचे लिंग गळ्यात राहतील, काही लोकांचे कुठे कुठे ठेवले जातील.
कोणी सोन्याचा शिवलिंग घेईल, तो डब्यामध्ये ठेवून तिजोरीत ठेवून टाकेल, तो म्हणेल की बाबा शिवरात्रीला काढू. खरं तर त्या डब्यात ठेवण्यासाठी हे इष्टलिंग नाही, इष्टलिंग म्हणजे अँटीव्हायरस आहे. अनुभव सूत्रामध्ये माईदेव म्हणतात, इष्टी पूजा स्मरे नित्यम इष्टम पूजित मादरात इष्टलिंगमिदम साक्षात अरिष्ट परिहारकः. हे इष्टलिंग म्हणजे काय आहे? 512 जीबीचा लॅपटॉप सुरक्षित राहण्यासाठी त्याला अँटीव्हायरस घातला जातो. का अँटीव्हायरस घातला जातो? तर त्यामध्ये कुठल्याही फाईल करप्ट होऊ नये, अनवॉन्टेड फाईल क्रिएट होऊ नये किंवा तो लॅपटॉप हँग होऊ नये, त्याला व्हायरस लागू नये, म्हणून जसं अँटीव्हायरस त्या लॅपटॉपला घातला जातो तसं हा मानवी देह यामध्ये कुठलाही व्हायरस जाऊ नये याकरता इष्टलिंग रूपी अँटीव्हायरस जर तुमच्या गळ्यामध्ये असेल तर कुठल्याही ताणतणावाची तुम्हाला दुःख भावना होणार नाही, तुम्हाला त्रास होणार नाही. याकरता जसं ज्येष्ठांनी आपला धर्म पाळला तसं येणाऱ्या पिढीनं सुद्धा ते पाळणं गरजेचं आहे आणि तो धर्म तुम्ही सांगितला पाहिजे. सद्गुरू दररोज तुमच्याकडे येऊ शकत नाही. आपल्या घरातल्या मुलांना इष्टलिंग पूजेची सक्ती कधी कधी प्रेमानं ऐकत नसेल तर सक्तीनं उपासना करायला लावलीच पाहिजे. दररोज एकदा पूजा झालीच पाहिजे. आमचे एक शिष्य होते पुण्यामधले, त्यांच्या घरामध्ये मुलं पूजा करत नाहीत, मग काय करावं? ते म्हणले तू पूजा नाही केली ना, मी आज जेवणार नाही. मग त्या मुलांना असं वाटायचं, अरे आपण पूजा नाही केली तर आपले बाबा जेवत नाहीत, आणि म्हणून त्यांच्या भीतीनं का असेना उपासना सुरू झाली आणि त्यांच्या जीवनाचं परिवर्तन झालं. आणि म्हणून हे परिवर्तन होण्याकरता उपासना आवश्यक आहे आणि ती तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या तेजस्विनी प्रशांत कतले यांनी हा सुंदर शिवदीक्षा धर्मसभा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. खरं तर बार्शी सारख्या ठिकाणी आपला समाज एवढा आहे, धर्मसत्ता जशी आपल्याकडे आहे तशी प्रशांतजी राजसत्ताही आपल्याकडे आली पाहिजे, यासाठी थोडासा तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि खरोखर महास्वामीजींचा आपल्याला आशीर्वाद आहे.
निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या मागे हा समाज उभा राहावा आणि अशा धर्मकार्याला त्यांनी पाठबळ द्यावं, सहयोग द्यावा, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला इथंच मी विराम करतो. ओम शांती शांती शांती.